ग्रामपंचायत कार्यालयाच्या इथे नवीन बांधकाम चालू आहे, हे आम्हाला नुकताच 10-12 दिवसा अगोदर कळलेलं आहे. याचं उद्घाटन माननीय जिल्हा परिषदचे अध्यक्ष लायकरामजी भेंडारकर यांनी 16 सप्टेंबरला केलं होतं. जेव्हा की या कामाची निविदा ही 24 नोव्हेंबरला आली आणि 3 डिसेंबर त्याची शेवटची तारीख असताना देखील त्यांनी कसं काय या कामाचे उद्घाटन केलं हे आमच्या समजेच्या बाहेर आहे. या गावातील सरपंच माननीय नंदकुमारजी गहाणे यांचा मनमानी कारभार चालू आहे. 15 वित्त आयोगाचे निधीचा दुरुपयोग कसा चांगला करता येईल हा त्यांना चांगला ठाऊक आहे. त्यांनी मागील काही वर्षापासून जे सरपंच झाले तेव्हापासून स्वतः ठेकेदारीसुद्धा करतात आणि त्या 15 वित्त आयोगाचा निधीचा जेवढा चांगल्या प्रकारे उपयोग करायला व्हायला पाहिजे तसा होत नाही. त्यांनी मागील जे आचारसंहिता, आता जसे आपले नगरपंचायत वगैरे जे चुनाव होते, आचारसंहिता सुरू असताना देखील त्यांनी कुणाला न कळवता मनमर्जीपणाने आपलं हे बांधकाम चालू ठेवलं आणि निविदा जेव्हा माहिती झाली, निविदा भरायला जेव्हा आमचे काही दुसरे ठेकेदार बंधू गेले असता त्यांना सांगितलं की आमचं काम चालू झालेलं आहे, तुम्ही निविदा भरू नका, आणि त्यांना लालच पण देण्याचा प्रयत्न केला आहे पैशाच्या रूपात, पण ते कुठंतरी भ्रष्टाचाराला ते चालना देत आहेत असा माझा मूळ आरोप आहे.
हा जो इनलिगल ग्रामपंचायत भवनाचं काम सुरू आहे याच्याबद्दल आतापर्यंत कोणत्याच नागरिकाला गावाच्या माहिती नव्हती. जेव्हा 24/11ला या ठिकाणी टेंडर सुरू झालं आणि 3 डिसेंबरला बंद झालं, त्या दिवशी खऱ्या अर्थाने या ठिकाणी ग्रामपंचायत भवनाची इमारतीचा टेंडर निघाला असं माहीत झालं. परंतु त्यापूर्वीच या ठिकाणी या जिल्हा परिषदचे अध्यक्ष त्यांनी येऊन ग्रामपंचायतचे सरपंच, पदाधिकारी, ग्रामसेवकांनी या ठिकाणी येऊन ह्या इमारतीचं भूमिपूजन केलं आणि कामसुद्धा करून गेलं. आपण या ठिकाणी उभे आहात, आपल्याला दिसत आहे ही बिल्डिंग कुठपर्यंत बनलेली आहे, परंतु कसल्याही प्रकारचा वर्क ऑर्डर नाही, त्याची गुणवत्ता नाही, काही नाही. आणि हा कार्यक्रम हा बांधकाम सुरू झाला, त्यामुळं सगळे गावातले लोक या ठिकाणी अचंबित आहे. इतकेच नाही तर या गावचे सरपंच 2007-8लासुद्धा निर्मल गाव योजनेअंतर्गत जे संडासाचं बांधकाम करण्यात आलं होतं त्यामध्ये सुद्धा त्या काळामध्ये या गावचे सन्माननीय हिरालालजी शेंडे आणि बाबरावजी गहाणे यांनी सुद्धा त्या काळामध्ये या नंदकुमार गहाणे उपसरपंच असताना त्यांची कंप्लीट केली होती की निर्मल ग्रामपंचायत ग्राममध्ये त्यांनी 143 लोकांचं नाव दाखवून त्या ठिकाणी परस्पर पैसे खाण्याचं काम केलं होता. अशा प्रकारचे हे वारंवार वादाच्या भोवऱ्यात सापडणारे या गावचे सरपंच भ्रष्टाचाराला खतपाणी देतात. इतकंच नाही तर 15 वित्त आयोगाचा पैसा कशा पद्धतीनं त्याला डिवाईड करता येईल आणि कुठून आपल्या आणि मला आणि त्या ग्रामसेवकाला पैसे मिळतील याचा ते वारंवार विचार करत असतात. आपल्या गावची पाईपलाईनचं काम साधा 6 महिन्यापासून सुरू आहे, अजूनपर्यंत त्याच्यावर किती पैसे खर्च झाले आणि पैसे खर्च करून अजूनपर्यंत तो गाणी पाईपलाईनचा पाणी या गावात पोहोचू शकला नाही. अशा प्रकारचे अनेक कामं ते स्वतःच्या मनमर्जीने करतात. त्यांची हिटलरशाही आता यापूर्वीच या आपल्याला सांगून गेलं की त्याची एकाधिकारशाही आहे, ते कुणाची ऐकत नाही. अशा प्रकारचे या ग्रामपंचायतमध्ये हा हाल चालू आहे आणि म्हणून याचा योग्य ते नाव मिळावं अशी माझीच नाही तर ह्या गावातील संपूर्ण लोकांची ही ओरड आहे.